नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. तमिळनाडूमधला जो एक धार्मिक तणावाचा प्रसंग समोर आलेला आहे आणि त्याच्यातून परत एकदा तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे जे आपल्यातले हिंदू आहेत त्यांचे खाडकन डोळे उघडावेत असा तो प्रसंग आहे. म्हणजे जे स्वतःला सेक्युलर म्हणून घेतात त्यांचं चाललंय बरं का. जे तर सनातनी हिंदू आहेत, ज्यांना त्यांना अभिमान आहे, त्यांच्याबद्दल बोलायची काही गरज नाही, त्यांच्या त्यांच्या श्रद्धा स्पष्ट आहे. राम मंदिरच्या मुद्द्यावरती जेव्हा न्यायालयाने निकाल दिल्याच्या नंतर, म्हणजे अगदी जे बोंबा मारतात की झुंड गेली आणि तिनं मग ते मस्जिद पाडून टाकली, मस्जिद पाडल्याच्या नंतर ते मंदिर नाही बांधलं. लोकांचा राग होता तो निघाला, पण त्याच्यानंतर सुद्धा 1992 पासून ते पार अगदी 2019ला निकाल येईपर्यंतची गोष्ट आहे. इतकी वर्ष लोकांनी शांतपणे वाट पाहिली, न्यायालयाने निकाल दिला, न्यायालयाने ती जमीन ताब्यात दिल्याच्या नंतर लोकांनी त्यांच्या पैशातून मंदिर बांधलेलं आहे, सरकारी पैशातून नाही. म्हणजे हिंदू इतका सहिष्णू आहे की त्याच्यावर झालेला अन्याय त्यानं न्यायालयाच्या मार्गाने दुरुस्त करून घेतला. काशी विश्वनाथ आणि मथुरेचा विषय आताही आहे, तर कोणी जाऊन तिथे हल्ले केले आणि ते आहे ते सगळी वास्तू पाडून टाकली आणि आपलं आपलं मंदिर उभारायला सुरुवात केली, असं झालेलं नाहीये. कितीतरी गावांमध्ये आजही ही परिस्थिती आहे. अगदी संभलचंही प्रकरण समोर आलेलं आहे. आताचं तर प्रकरण मोठं विचित्र आहे. मदुराई जवळचा जो कार्तिकेय गामी असं त्याचं नाव आहे, तो जो पर्वत आहे त्या ठिकाणी हा जो म्हणजे दत्त जयंतीच्या मागचे पुढचे जे दिवस असतात तिथला तो कार्तिक स्वामीचा उत्सव साजरा केला जातो, तिथे दिवा लावला जातो. हा दिवा लावण्यावरती जेव्हा बंदी आली की काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी त्याच जागेवरती त्या म्हणजे परिसरामध्ये सिकंदर बादशाह या नावाचा एक दर्गा उभा राहिला आणि त्या दर्ग्याच्या लोकांनी जानेवारी महिन्यातली गोष्ट आहे की तो सगळा परिसर पवित्र आहे, आम्ही कार्तिक स्वामीचे तिथे वास्तव्य असं मानतो, म्हणून त्या ठिकाणी बाकीचे काही धर्माच्या आस्थेला हे करणारे विषय होऊ नयेत, तेव्हा तिथे त्या दर्ग्यामध्ये जाऊन अभक्ष्य भक्षण केलं गेलं, नॉनव्हेज खाल्लं गेलं, खाऊन त्याचे जे हाडं आहेत ते आजूबाजूला टाकले, त्यानं घाण झाली म्हणून आक्षेप असा घेतला गेला होता की तुम्ही हे असं इथं करू नका, कारण की या ठिकाणी हे सगळं जे आमचं वास्तव आहे कार्तिक स्वामीचं, आम्ही हे पवित्र मानतो. जर तुम्हाला तुमच्या मशिदीच्या समोरून जर मिरवणूक गेली तरी तुमच्या अस्मितेला धक्का पोहोचतो, तुम्ही लगेच आरडाओरडा करता, मिरवणूक तिच्या समोर गेलेली चालत नाही, आवाज चालत नाही, गुलाल उधळला चालत नाही. इथं प्रत्यक्ष जो आमचा पर्वत आहे आधीपासून आहे, तुम्ही घुसखोरी केली, तुम्ही तिथे दर्गा नंतर बांधला, तेही ठीक आहे, त्याच्याबद्दल कोणी त्या दर्ग्याबद्दल कोणी काही बोललेलं नाही, पण एवढं झाल्याच्या नंतर तुम्ही किमान यांच्या आस्थेचं पालन करा. आत्ताचा जो विषय आहे त्या पर्वतावरती कार्तिक स्वामींच्यासाठी म्हणून जो दिवा लावला जातो, ह्यांनी आक्षेप घेतला की त्याच्यासाठी आमच्या धार्मिक भावना कशा दुखावल्या जातात आणि हा दिवा लावू नये, याला परवानगी देऊ नये. अक्षरशः तमिळनाडू सरकार त्यांच्या पुढे झुकलं, लांगुल चालन अल्पसंख्याकांचं करायचं म्हणून आणि त्यांनी बंदी घातली. हिंदू जनसभ्यतेचे लोक शांतपणे सहिष्णुपणे कोर्टामध्ये गेले, याचिका दाखल केली. कोर्टाने निर्णय तमिळनाडू सरकारच्या विरोधात दिला की यांनी ती अपेक्षा व्यक्त केलेली आहे की यांची ती प्रथा आहे हजारो वर्षापासूनची, त्या ठिकाणी दिवा लावण्यात यावा. तसा दिल्याच्या नंतर सुद्धा प्रत्यक्ष जेव्हा भक्त तिथे गेले तेव्हा तिथल्या स्थानिक पोलिसांनी त्यांना अडवलं आणि त्यांना जाऊ दिलं नाही. परत हे न्यायालयात गेले. दुसऱ्यांदा न्यायालयात गेल्याच्या नंतर मद्रास हायकोर्टचं जे बेंच आहे मदुराईचं, त्यांनी निकाल दिला की बाबा यांना दिवा लावण्यासाठी त्यांच्या ज्या अस्मितेचे विषय आहेत, ज्या परंपरांचं ते पालन करतात ते करण्यामध्ये कुठेही अडथळा येऊ नये, त्यांना सुरक्षा देण्यात यावी आणि सुरक्षा रक्षकांच्या मध्ये त्यांनी जाऊन दिवा लावावा. इतकं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा स्थानिक प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने तरीही त्या ठिकाणी सगळ्यांना बंदी घातली. आणि आत्ता मी तुमच्या समोर हा Video ठेवतोय तोपर्यंत त्या ठिकाणी दिवा लावलेला नाही, लागलेला नाही. न्यायालयाचा निकाल असताना आणि आता निर्लज्जपणे तमिळनाडू सरकार DMKचं, ज्यांनी सनातनला डेंग्यू, मलेरिया, एड्स म्हणलेलं आहे, तो उपमुख्यमंत्री दयानिधी स्टालिन तिथं बसलेला आहे राज्यावरती अजूनसुद्धा, अजूनही त्याचं पद गेलेलं नाहीये. हिंदूंना इतक्या शिव्या देऊन सुद्धा त्या सरकारने आजही हिंदूंना ज्यांचा हक्क आहे न्यायालयातून त्यांच्या बाजूने निकाल लागलेला असतानाही त्यांना तिथे जाऊ दिल्या गेलेलं नाही. लक्षात. आता ते निर्लज्जपणे असं सांगतात की हे सगळं मामला आता सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेला आहे आणि तो विषय पेंडिंग आहे. अरे मग जर तसं असेल तर त्या काळामध्ये दिवा का नाही लावू दिला? नंतर समजा असं समजूयात की सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल विरोधात गेला की त्याच्यानंतर मग तुम्ही दिवा नाही लावायचा हे मी समजू शकतो, गेला तर ती गोष्ट पुन्हा वेगळी. पण आता जेव्हा प्रत्यक्ष उच्च न्यायालयाने निकाल दिलेला असताना, निकाल म्हणजे तुमच्या बाजूनं एखादा निकाल लागले, मी छोटं उदाहरण देतो, एक जमीन तुमची आहे, कोणीतरी कब्जा केला, तुम्ही वैध मार्गाने न्यायालयात गेले, न्यायालयाने तुमच्या बाजूनं निकाल दिला, तुमच्या हातामध्ये न्यायालयाचा निकाल आहे, पण तो तुमचा त्या तुमच्या वैध जमिनीवरचा कब्जा काढायला तयार नाही, तुम्ही पोलिसाकडे जाता, संरक्षण मागता, पोलीस त्याला संरक्षण देतात पण तुम्हाला संरक्षण देत नाही. कसं वाटलं तुम्हाला हे ऐकून? एकट्या दुकट्या माणसाचा विषय नाही आहे हा, हिंदू मुस्लिमही विषय नाहीये. त्या बादशाह सिकंदर बादशाहच्या दर्ग्यावर जाऊन कोणी दिवा लावलेला नाहीये, त्या परिसरात कोणीच काही केलेलं नाहीये. नंतर आलेला तो दर्गा ज्या मूळ डोंगराच्या त्या पवित्र ठिकाणी आहे त्या ठिकाणी नियमितपणे जो दिवा लावला जात होता तोच दिवा लावायला बंदी घातलेली, लक्षात घ्या. तुम्ही आजची वर्तमानपत्र उघडून बघा मराठी, किती वर्तमानपत्रांनी याची दखल घेतलेली मला सांगा.
वैध मार्गाने तिथले हिंदू, तिथले सनातनी, तिथलं ज्यांचं त्याच्यावरती आस्था आहे, आमची श्रद्धा आहे, हा आमचा दिवांचा उत्सव आहे कार्तिक स्वामीचा, तो आम्हाला त्या आमच्या आमच्या पद्धतीनं साजरा, म्हणजे आम्हाला आमच्या आस्थांचं पालन करण्यामध्ये सुद्धा आमचं हे सगळं प्रशासन, म्हणजे एकीकडे म्हणायचं संविधान बचाव, हे सगळे बदमाश लिब्रांडू डावे पुरोगामी आहेत ना, Congress सगळे सगळे हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेऊन म्हणतात ते संविधान प्रत्येकाला त्याच्या धार्मिक आस्थांचं पालन करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य देतं. मला माझ्या मंदिरामध्ये जाऊन माझ्या देवतेची पूजा करण्याच्या बाबतीमध्ये, माझ्या देवतेसमोर दिवा लावण्याच्या बाबतीमधलं जर स्वातंत्र्य जे मला माझ्या घटनेनं दिलेलं आहे, जे मला माझ्या संविधानाने बहाल केलेलं आहे. आत्ता 26 नोव्हेंबरला तुम्ही संविधान दिन साजरा केला ना, आणि त्याच दिवशी ते अकलेचे तारे तोडले होते ना, त्यांचे जे हे जे सुमार बुद्धीचे त्यांचे जे या लिब्रांडो विद्यापीठाचे कुलगुरू आहेत त्यांनी, की 2014ला सत्तांतर कसं झालं होतं. आता त्यांनी असं सांगावं की शेकडो वर्षांपासून कार्तिकेय स्वामीसाठी जो दिवा लावला जातो तो कुठल्या आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. त्या ठिकाणी हा जो दर्गा नंतर तयार झाला, खरं तर दर्गा किंवा मशिदी, हे मजार, मकबरे हे इस्लामला मंजूर नाहीये. मशीद मंजूर आहे, तीही निर्गुण निराकारासाठी. प्रत्यक्ष मशिदीमध्ये जाऊन नमाज पडला पाहिजे असं नाही. इस्लाममध्ये स्थान महात्म्य नाही. भले आता हे हजची यात्रा करू आणि काय म्हणायचं ते म्हणू. आणि आश्चर्य म्हणजे अशा इस्लामचे जे स्वतःला कट्टर अनुयायी म्हणून घेतात ते एका दर्ग्यासाठी ज्या हिंदूंनी इतके वर्ष तुम्हाला सांभाळलं त्या हिंदूंवरतीच परत तुम्ही त्यांच्या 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 आस्थेचे विषय असेल त्याच्यामध्ये अडथळे आणता. हा बदमाशपणा आहे. उसंतवाणी. मदुराईमध्ये पेटलाना दिवा कार्तिकेय देवा तुझ्यासाठी. देऊनी आदेश कोर्ट म्हणे लावा तरी तापे हवा कुणामुळे. लांगुल चालन अल्पसंख्याकांचे राजकारणाचे खेळ सारे. बादशहा दर्गा उगवला नवा म्हणूनच दिवा बंद केला. सुव्यवस्था कशी धोक्यामध्ये येते कायद्याला नेते कोपऱ्यात. हिंदू हिताचाच जातो कसा बळी प्रत्येकच वेळी भारतात. कांत वनवास संपणार कधी उपटते व्याधी जिथे तिथे, उपटते व्याधी जिथे तिथे. एक राम मंदिर झाल्याच्या नंतर अपेक्षा अशी होती की काहीतरी शहाणपण यावं आणि त्या बदल्यामध्ये जी 5 एकर जागा बाबरी मस्जिद कमिटीला दिली त्यांनी आज तागायत तिथं एका विटेचे बांधकाम केलेलं नाहीये. 6 वर्ष उलटून गेले, 2019चा निकाल.
या तमिळनाडूमध्ये तर निवडणुका समोर आहेत, निवडणुका ठेवा बाजूला. एक साधा प्रश्न कालच्या चर्चेमध्ये जेव्हा त्या निवेदिकेनं, अँकरने विचारला की निकाल तुमच्या बाजूनं लागलाय असं समजा, निवडणूक झाली आणि परत DMKचं सरकार सत्तेवरती आलं आणि न्यायालयानं आदेश दिलेला आहे की त्या ठिकाणी हिंदूंनी दिवा लावण्याची त्यांची जी काही सगळी विधी आहे, प्रक्रिया आहे ती चालू ठेवावी, तर तुम्ही परवानगी देणार का? काही सांगता नाही आलं DMKच्या प्रवक्त्याला. इतके बदमाश येते की तुम्ही एकीकडे संविधान पालन करायचं म्हणता, संविधानाचे आम्ही काय अनुयायी म्हणता, आणि प्रत्यक्षामध्ये संविधानानं दिलेला आदेश पण म्हणजे न्यायालयाने दिलेला आदेश पण तुमचा पाळायचा नाही. तुम्हाला संविधान हे फक्त हिंदूंच्या म्हणजे हिंदूंसाठी आहे, गरज पडली तर ते बाजूला ठेवून तुम्हाला हिंदूवरती अन्याय करायचा. इतकं तुम्ही लांगुल चालन मुस्लिमांचं करायला लागलेलं आहात मतांच्यासाठी म्हणून. बघूयात सर्वोच्च न्यायालय या प्रकरणात काय निकाल देतं आणि त्याहीपेक्षा त्याचं पालन करण्यासाठीच्या संदर्भामध्ये DMK सरकार तमिळनाडूचं काय भूमिका घेतं.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.